वही पेनच्या वाटपातून ज्ञानाचा दीप पेटवणारी वंचित बहुजन आघाडी. गरजू विद्यार्थ्यांसाठी वंचित बहुजन आघाडीचा उपक्रम. काहींच्या हातात पेन नसतो, काहींच्या पाठीवर दप्तर नसतो, पण त्या मुलांच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य आणण्याचं काम करत आहे वंचित बहुजन आघाडी. गरजू विद्यार्थ्यांना शालेय प्रवासात प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आधार निर्माण व्हावा या उद्देशाने वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वही व पेन वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता राजीव शाळा कुंभेवाडी आतकरगाव येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमामध्ये बोलताना वंचित बहुजन आघाडीचे खालापूर तालुका अध्यक्ष उत्तम होवाळ यांनी सांगितले की खालापूर तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या क्षेत्रात प्रगतीची संधी मिळावी या उद्देशाने वंचित बहुजन आघाडी सातत्याने विविध उपक्रम राबवत असते. विद्यार्थ्यांना वही, पेन, दप्तर तसेच शैक्षणिक वस्तू देऊन त्यांना प्रोत्साहन देणे ही आमची जबाबदारी आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होईल आणि त्यांचे भविष्य अधिक उज्ज्वल होईल. तसेच उपाध्यक्ष प्रशांत गायकवाड यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितले, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं आणि भारताला संविधान दिलं. त्यांच्या विचारांवर चालणारे प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सतत प्रयत्नशील आहेत. इतर कोणताही पक्ष विद्यार्थ्यांच्या हातात वह्या पुस्तकं देत नाही, पण आमचा पक्ष ते काम अभिमानाने करतो. शिक्षण हेच आमचं शस्त्र आणि विद्यार्थ्यांची प्रगती हेच आमचे ध्येय आहे. तसेच महासचिव पंकज गायकवाड यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितले, खेड्यापाड्या, डोंगर भागात आणि आदिवासी वाड्यांमध्ये अनेक विद्यार्थी आर्थिक अडचणीमुळे शिक्षणापासून दूर राहतात. अशा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून त्यांना मदत करणे हेच आमचं प्रमुख ध्येय आहे. वंचित बहुजन आघाडी ही केवळ राजकीय संस्था नाही, तर सामाजिक आणि शैक्षणिक परिवर्तनाची दिशा दाखवणारी चळवळ आहे. वंचित बहुजन आघाडीची स्थानिक टीम सतत विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवत असून समाजातील वंचित घटकांपर्यंत शिक्षणाचा प्रकाश पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहे. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांना वह्या व पेन वाटप करून करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडी खालापूर तालुका अध्यक्ष उत्तम ओहाळ, उपाध्यक्ष प्रशांत गायकवाड, महासचिव पंकज गायकवाड, उपाध्यक्ष रुपेश गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख संदीप जाधव, चौक शहर शाखाध्यक्ष भगवान बाबरे, सचिव योगेश पवार, सदस्य अनिकेत गायकवाड, सदस्य दिनेश गोरे, सदस्य शंकर सावंत, सदस्य अपूर्व गायकवाड तसेच शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षण हीच खरी शक्ती आहे आणि विद्यार्थी घडवणे हेच राष्ट्रनिर्मितीचं कार्य आहे. वंचित बहुजन आघाडीचा हा प्रयत्न समाजातील प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षणाचा किरण पोहोचवण्याचे एक प्रेरणादायी उदाहरण ठरते.
जय शिवराय. अध्यक्ष महाशय आणि गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज राजीव शाळा कुंभेवाडी येथे आपण वही आणि पेन वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. वंचित बहुजन आघाडी आपल्या पक्षाच्या मार्फत. आपल्या पक्षाचा एकच उद्दिष्ट आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो पिणार तो नक्कीच गुरगुरणार. कारण हा आमचा पक्ष हा बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाचा पक्ष आहे, ज्यांनी का वर्गामध्ये वर्गाच्या बाहेर बसून अभ्यास केला आणि देशाचा संविधान दिला.
अशा महामानवांच्या नातवाचा पक्ष आहे आणि या महामानवांच्या नातवाचाही एकच उद्दिष्ट आहे, शिक्षण हा वाघिणीचा दूध आहे. कारण हे महामानवांचे नातू आहेत, हे स्वतः हायकोर्टाचे वकील आहेत आणि पक्षाचे एका राष्ट्रीय पक्ष पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पक्षामध्ये असणारा प्रत्येक वंचित घटक हा आज शिकलेला आहे. आदिवासी असेल, कुणबी असेल, मराठा असेल, इतर सहा साडेसहा हजार जातीमध्ये प्रत्येक घटक हा आमच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाच्या पक्षामध्ये आहे आणि तो शिकलेला बहुजन वर्ग आहे. आणि त्यांचा हा एकच स्वप्न आहे की आपला समाज, आदिवासी समाज असेल, गोरगरीब समाज असेल, गरजू समाज असेल, यांच्यापर्यंत पोहोचून तुम्ही या समाजाला हातभार लावण्याचं काम करा, असा आमच्या पक्षाचा उद्दिष्ट आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सांगू इच्छितो, अनेक प्रस्तावित पक्ष येऊन गेले, कोणी तुम्हाला शिक्षण मोफत देऊ शकत नाही. तुमच्या हातामध्ये लाठ्या देतील, काट्या देतील आणि म्हणतील लढा, परंतु तुमच्या हातामध्ये वही आणि पेन कोण देणार नाही. तर वही आणि पेन देण्याचं काम आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचे आम्ही कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आज आम्ही गावोगावी जाऊन गोरगरीब विद्यार्थ्यांना वही आणि पेन वाटप, आता यावेळेस या वाडीमध्ये वही आणि पेन वाटप होतोय, पण प्रत्येक वर्षी आमच्या पक्षाच्या वतीने या वाडीमधल्या प्रत्येक विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे काय देता येईल याचं आमच्या तुमच्याकडे लक्ष असणार आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.